टीका लावलाय मस्त मस्त वाटतंय ना. मम्मीच्या लावलाय काही खस गोंधळ करलेला मी यो. मम्मीला सांगतो खेळ ना घेतं घे ना, ताशा घे म्हणा, ताशा घे.
ताशा नको.
हॅलो गाईस, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये. तर रामनवमीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा, जय श्रीराम. चला आता दर्शनाला चाललो ना मी बेलापूरला रामनवमी निमित्त. बरं मम्मीनं मी चाललो. दिवस बावरा ऊन होता का काय जाऊ शकत नव्हतं. सकाळच्या जाणार होतो बट नाही जमला. तर आता संध्याकाळच्या टायमिंगला चाललो मी आणि मम्मी. आई नाही आहे, आईला बोललो चल जाऊ, तर आई नाही आहे. सो
तुझा नका होता गाडी.
मग रिक्षा विक्षा गेली असते, आपण तिघाच गेलो असतो तर. सो आता मग आम्ही दोघा चाललो, स्कूटीवर चाललो बेलापूरला दर्शन करू आहे. बरं बारीक होतो ना तो मी गेलतो आई ना बाबाच्या बरोबर. तो मी यो कारलेला का नाही आता गोंधव तवा तवा मी जावाचो.
तवा गोंधळ कधी बाय पोरी बिरी कधी कारीत गोंधळ.
हा सगळी गोंधळ कारी तवा दहा रुपयाचा कारलेला माझ्या यो आता मला अजून आठवण आहे, सहावीला होतो तो गेलेलो. सो त्यानंतर आज चाललोय डायरेक्ट मी बेलापूरला.
आता गोंधळा काय काय पोरीचे पहिले काही गोंधळ
त्यानंतर आज बेलापूरला चाललोय, तवराच गेलतो लास्ट टाइम तवरात. तर आज चाललो मना मंदिर नाही आठव सध्या, पण बेलापूरमध्ये गेल्यावर समजेल. तर जाऊ चला पटापट, रेडी वगैरे झालोय मी, मम्मी रेडी होत आहे.
कारीत
चला. हा मम्मीच्या गोंधळ आहे बघा यो.
माझी आई ते बघ आया आया आया
हा हा पहिले लई गोंधळ करीत ना दीदी, शेवाय गोंधळ आहे कपालावर.
कपाळाला टिकली कारी
चला
सुईशी अशी टोकं मारी
चालू गाईच बेलापूरला. गाईच फायनली आता आलो बेलापूरला. गुगल मॅप लावून जत्रा भरली बघ पक्की. वरणी बरणी घ्यायची का तुला? चला जत्रा भरली, फुल जत्रा असतं. मी हे जत्रा टॅटू काढलेला ना पहिला टॅटू आणि पहिला आणि शेवटचा यो टॅटू. चला हे जत्राच असतं गर्दी बघ. चुकीच्या चुकीच्या रस्त्यानं आलो आपण, गाडी वेगळेच मागच्या रस्त्याने आणल्या मी. देऊल तो त्या समोर आहे. पहिला बाजार हिंडून पहिला पाया परायला जायचं म्हणा, घामवल नाही तर बाजार नाही फिरायचा. चल गाई चला रे. फायनली गाईच गेट भेटला मला. लई लांब गाडी लावली चुकीच्या ठिकाणी. बट चल होई ना, दर्शन करू चला गाईच. त्रिवी काय लई लई मोठा बाजार भरलाय जत्रा. ते साईडला पाळणे पुन्हा पाळण्या बसायला जायचं. दीदीसला घेऊन यायला भारी होता, गेलो असतो पाळण्यात.
आज टिका टिका लावलाय, मस्त मस्त वाटतंय ना? मम्मीच्या लावलं. चला पोहोचलो आता. लाईन लाईन लागलेली काय दर्शनाला? बाबा काय बोलता, बोलवलाच नाही म्हणा.
काय बोलतो बोल. रामनवमीला आला.
बाबा अचानक भेटला या, बोलवला पण नाही म्हणा.
काय बोलतो बोल.
बराच ना
आई आई कसं आहे?
आई पण बरोबर, सगळी व्यवस्थित. तुमची आई?
आठवण आहे रामने जेवणाची, आठवण जेवणाची.
हा हा त्याच सांगत होते आता मला.
त्याला बोलते नाही. काय बोलतो बाकी?
आई बरी आहे ना?
आई नाही आली, हाय घरी.
आहे
तिला जमत नाही का? येईल ते आता येईल.
हा. काहीच दर्शन वगैरे झालं आमचा. आता थोडासा राऊंड मारतून पालनी बिलनी तर आली, पण बसायला कोण नाही सोबत. तर चला फक्त राऊंड मारून बघूया कसं काय.
काय काय ऐसाच गोंधळ करलेला मी यो रामनवमीला, रामनवमीलाच करलेला सहावीला असताना. ऐसा नाही करायचा.
आई
हा
देवशी.
सगळा भेटतोय आपल्या घरात. काय करतो मीला सांगते खेळणार घेतं घे ना, ताशा घे म्हणा, ताशा घे.
ताशा नको.
चला घरा गाईच, लई गर्दी आहे. पाळण्यांच्या साईडला गेलो बट्टा लई गर्दी आहे. सो चाललो घरा. बरोबर कोण असतं तर पाळण्या बिळण्या बसायला गेलो असतो. पप्पात लगीनच करायला लागेल तेव्हा पाळण्या बसायला. मम्मी घाबरते रे म्हणून लगीन करायला लागेल. लई मोठा बाजार भरलाय. ते साईडला पाळणे आले ते बघ.
पाहिलेत ना.
मग काय असतं की मम्मी नुसता बघत बघत चालतंय सगळं आहे. जेवायचं तर काही नाही, नुसता बघते. हा काय घेशील सांग.
घाल ग.
या गोर खावायला पाहिजे का तुम्हाला? मम्मीला गोर पाहिजे, गोर डायबिटीस डॉक्टर झाला येईल. चला फायनली सगळं दर्शन वगैरे झालं आणि यो अख्खा फिरून फिरून फिरलो तर नाही आम्ही गाडी ए साईडला लावलेली म्हणून फिरायला लागलो. ए साईडला लावायची असेल मला वाटते. अख्खे रस्त्यावर बाजार आहे, आवरा मोठा बाजार भरला. चाललो घरा आता. चला ही गाडी आहे, चुकशील बिकशील. मस्त वाटलं काय दर्शन, एक नंबर झाला, परफेक्ट. कसला मंदिर वाटतंय. मी आई आलो ना तर मला आठवला सगळा, का मी बारका होतो तेव्हा आलतो, तो झाड बीड सगळं आठवला. अं, आजोबा आणि आजी आम्ही आलतो, आई मी बाबा तिघा जण आलतो. मम्मी ना मी आलो, मम्मी पण पहिल्यांदा चालते.
पहिल्यांदा चालले.
चल मग आता घरा. चला दर्शन तर व्यवस्थित झालं एकदम प्रॉपर. हा बस चला आता घरा. काल रात्री आम्ही आलो न नंतर मला समजलं त्या पालखी पण निघतं नाश्ता आणि पक्की मुठ्ठी.
मग पालखी मला नाव नव्हतं माहिती तुम्हाला मग.
मना काय माहिती, मना वाटलं काल मी प्रीतची स्टोरी बघली ना तर पालखी पक्की लोक नाचताना पक्की. मग आता मी विचार केला थांबायला पाहिजे होता बरं, पुढच्या वर्षी आपण करूया पालखीचा व्लॉग मस्त. आणि आयडिया नव्हती पालखी वगैरे निघतंय का, तर आम्ही दर्शन करून लगेच आलो, पालण्या पुण्य बसायला गेलो. पुढच्या वर्षी सगळी फॅमिली जाऊ आम्ही, मग मस्त व्लॉग पालखी बिलकीचा सगळा घेऊन मस्त करूया. बट ये वर्षी पण मजा आली, एकदम भारी झाला दर्शन. तर व्लॉग इथंच एंड करताय. तुम्हाला जर व्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला पण फॉलो करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. बाय बाय, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.